नमस्कार मंडळी, कशा आहात? तर मग मी आज संध्याकाळी जेवणासाठी बनवत आहे Dal fry. त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मी आता Dal fry कशी सोप्या पद्धतीने बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. Dal फ्रायसाठी मी एक एकदम छोटी वाटी मसुरीची डाळ घेतली आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मुगाची डाळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ना मी हे तिन्ही पण डाळी एकत्र एका भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता मी हे तिन्ही पण डाळी मिक्स करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे कुठली जास्त तुम्हाला डाळ कुठली आवडते, मुगाची किंवा मसुरीची, तशी तुम्ही ॲड करू शकता. तशी मी म्हणजे आमच्या इथे ना थोडीशी म्हणजे मसुरीची डाळ कोणी जास्त खात नाही, मुगाची खात नाही, म्हणून मी थोडी थोडी ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता मी ही स्वच्छ डाळ धुवून घेते आणि कुकरला लावते. मी हे 2 ते 3 पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेणार आहे डाळीला. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी हळद आणि आता मी हे कुकरला लावून घेणार आहे. आता मी हे कुकरमध्ये लावून घेते डाळ मस्त. तुम्ही बघू शकता डाळ ही किती छान शिजलेली आहे. याला ना मी घोटलं वगैरे काही नाही आहे, फक्त असं चमच्याने असं ढवळून घेतलं आहे, कारण ही Dal fry आहे ना, तर मग ह्याला घोटायचं नसतं. आणि ह्याला लागणारं मी साहित्य पण दाखवते तुम्हाला. मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, आलं आणि लसणची पेस्ट, कांदा, कोथिंबीर आणि 2 सुक्या मिरच्या घेतल्या फोडणीला. तर चला मग मी आता ह्याची फोडणी कशी करायची ते दाखवते. आता मी ना ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपाची पण फोडणी देऊ शकता. आता मी मस्त ह्याला फोडणी देणार आहे. तेल असं छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी याच्यात घालणार आहे मोहरी. असं छान तडतडू द्यायचं. मीडियम गॅस ठेवायचा गॅसवर. त्यानंतर घातलंय जिरं. हे पण छान असं फुलू द्यायचंय.
आता त्यात टाकायचं आहे आलं लसूण. आता लगेच मी मिरच्या पण घालून घेते त्याच्यामध्ये. बघू शकता आवाज किती छान येतोय. त्यानंतर कढीपत्ता. आता कांदा घालते मी त्याच्यामध्ये लगेच. म्हणजे छान परतून घ्यायचे छान. हे बघा असं मस्त गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता टमाटे घालून घेते मी. मी ना हे मोठे मोठे 2 टमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला किती लागतात तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हे असं टमाटे वगैरे, टमाटे आणि कांदा जास्त घातला ना ग्रेव्ही अशी थिक होते आणि दाल तडका आपला एकदम भारी म्हणजे रेस्टॉरंटसारखा होतो, त्याची टेस्ट पण एकदम भारी लागते. आता मी ना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, कारण ते टमॅटो आहेत ना थोडेसे असे म्हणजे विरघळले जातील लवकर, त्यासाठी. आता आपण ह्याला मस्त 5-10 मिनटं छान शिजू देऊ आणि त्याच्यामध्ये बाकीचे मसाले बघू शकता तुम्ही किती छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ना लाल तिखट घालतीये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता मी त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि आता थोडंसं मिक्स करून घेते, कोथिंबीर घालते आणि थोडंसं पाणी घालते, कारण ना ते मसाला जळायला नको म्हणून, अगदी थोडंसं. आणि आता मस्त त्याला फिरून घेते 5 मिनिटं. बघू शकता तुम्ही कलर आणि त्याचं टेक्स्चर किती भारी दिसतंय. म्हणजे असे केल्यामुळे ना फोडणी आपली ही जळत नाही आणि अशा डाळीमध्ये असा करपट वगैरे वास येत नाही बघा. आणि बाहेर असं पावसाचं वातावरण आणि असं गरमागरम मस्त Dal fry किती भारी लागतं ना. आणि झटपट होणारी आहे ही डाळ. तुम्ही असं जॉबला वगैरे जाणारे लेडीज असणार तर मग घरी आल्यावर तुम्हाला म्हणजे प्रश्न पडेल का काय बनवायचं काय बनवायचं. त्याच्याबरोबर पोळी पण खूप छान लागते, भाकरी पण छान लागते. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी ह्याच्यामध्ये ना आपलं शिजलेली डाळ घालून घेते. बघू शकता तुम्ही किती छान किती सुंदर झालेली आहे डाळ. त्याचा कलर बघा तुम्ही किती छान वाटतोय. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि कोथिंबीर भरभरते वरून.
आता बघू शकता मी याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालून घेतलेली आहे. आता ना ह्याला टेस्ट येण्यासाठी ना आपण एक दुसरं हे ॲड करूया. त्याच्यामध्ये ना मी थोडीशी कस्तुरी मेथी घालते, ती फ्लेवर एकदम छान येतो आणि एकदम थोडीशी घालते, म्हणजे त्याला ना रेस्टॉरंटसारखं असं मस्त टेस्ट येईल त्या डाळीला. आणि आता छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि 5 मिनटं छान अशी उकळू द्यायची. टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती छान आलेलं आहे. आणि हेच प्रमाण ठेवायचं, म्हणजे एवढंच घट्ट असं थिकनेस ठेवायची आहे, जास्त पातळ नको आहे, कारण आपली ही Dal fry आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आणि आता मी सर्व करून घेते. बघा किती सुंदर झालेली आहे माझी डाळ. आणि आता आम्ही जेवायला बसतोय. तर आमचं आजच्या जेवणामध्ये बघू शकता तुम्ही वांगे बटाट्याची भाजी, Dal fry, चपाती आणि जिरा राईस. या तुम्ही जेवायला. आणि माझा हा छोटासा दाल फ्रायचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.